Navra Maza Navsacha 2 या मूवीचा आज थिएटर्समध्ये 10वा दिवस जे आहे ते चालू झालेला आहे. तर आज हा मूवी किती कलेक्शन करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर हा मूवी खूप वेल परफॉर्म करत आहे मी असं म्हणेल बॉक्स ऑफिसवरती. नवव्या दिवशीचा जर आकडा सांगायला गेलं तर जे आपण रोज फॉलो करत आलेलो आहोत संशोधित या साईटवरती, त्यावरती सध्या चित्रपटाच्या नवव्या दिवशीची कमाई 1 कोटी 40 लाख रुपये दाखवत आहे व टोटल 9 दिवसामध्ये या मूवीने 14 कोटी 25 लाख रुपये नेटमध्ये कमवलेले आहेत असं म्हणण्यात येत आहे. या चित्रपटाची 9 दिवसाची कमाई 14 कोटी 25 लाखांच्या घरात गेलेली आहे. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 15 कोटी 20 लाखांच्या घरात गेलेली आहे. या मूवीने 9 दिवसांमध्ये total world wide gross collection 15 कोटी 20 लाख रुपये केलेले आहे. आणि आजचे जर आकडा सांगायला गेलं तर आज हा मूवी जो आहे एक जवळपास आपण म्हणू शकतो की 2 कोटी रुपयांच्या घरामध्ये कमाई जी आहे ते करू शकतो, कारण की आज चित्रपटाचा दुसरा रविवार आहे आणि आज या चित्रपटाला खूप जास्त रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून जे आहे ते भेटत आहे. त्यामुळे आज हा मूवी नक्की 2 कोटीच्या घरामध्ये जे आहे कमाई करू शकतो असं मला वाटतं आणि एक चांगली कमाई आज देखील हा चित्रपट जो आहे करून दाखवू शकतो. मागील एका तासामध्ये जवळपास 2000च्या जवळपास चित्रपटांनी तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. त्यामुळे हा मूवी नक्की आज देखील चांगली कमाई जे आहे ते करेल. तर तुम्ही हा मूवी जो आहे नवरा माझा नवसाचा 2 बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.